घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण ही भाजी बनवून पहा. तर ही आमची पहिली गोल्डी आहे जी मोठी दिसतीये आणि हे छोटं एक फिश आणलेलं आहे त्याच्या जोडीला. नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आता दुपार झालेली आहे, आता दुपारचे 1 वाजलेले आहे. तर माझी सकाळची सगळी कामं उरकलेली आहे. तर स्वरा पण आलेले आहे स्कूलवरून. तर स्वराला थोडंसं सर्दी आणि खोकला आहे, तर काल तिला मेडिसिन आणलेले आहे. आता तिने जेवण केलं आहे आणि ती आता मेडिसिन खातीये. तर सकाळी लवकर स्कूलला जाते, त्याच्यामुळे मग तिला सर्दी खोकला झाला आहे. तर काल घसा पण दुखत होता, कान पण दुखत होता, म्हणून मग तिला दवाखान्यातून आणलेलं आहे. तर शौर्य गेलेलं आहे बाहेर खेळायला. कामं उरकली आहे, तर दुपारचा स्वयंपाक पण अर्धा झालेला आहे. चला मग बघूया आता काय काय झालेलं आहे ते. इथं माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे. इथं अंडे उकडत आलेली आहे. त्याच्यानंतर इथं मसाला भाजायचा चाललेला आहे. तर खोबरं पण टाकायचं ओलं, तर त्याचं आता चिरायचं. आज अंड्याची भाजी हिरव्या वाटणाची बनवायची आहे. तर इथं मी कांदा भाजून घेतला आहे. तर कांदा भाजल्यानंतर खोबरंसुद्धा भाजायचं. तर ही भाजी हिरव्या वाटणाची बनवायची, त्याच्यामुळे मी इथं मिरच्या घेते आहे. तर खोबरं पण इथं भाजून झालं आहे, त्याच्यानंतर मिरच्यासुद्धा भाजायच्या आहेत. तर तुम्ही पण अशी भाजी एकदा नक्कीच करून पहा, खूप छान लागते. आणि हिरवी मिरची म्हटलं की भाजीची चव छानच असणार.
तर इथं वाटणामध्ये घेतलेलं आहे कांदा, खोबरं, अद्रक, हिरव्या मिरच्या भाजून घेतल्यात आणि कोथिंबीर. तर इथं मी अंडी सोलून घेतलीत आणि सुरीच्या साहाय्याने त्याला सगळीकडून चीर मारून घेतलाय. त्याच्यानंतर जो मसाला भाजला होता तो पण ग्राइंड झालेला आहे. तर चला मग आपण आता मेन रेसिपीकडे वळूया. तर इथं तेल गरम झालंय, याच्यामध्ये टोमॅटो बारीक चिरलेला आहे, तो तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जे वाटण वाटलं होतं ते घालून बारीक गॅसवर हे छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत या मसाल्याला चांगलं तेल सुटत नाही तोपर्यंत हा परतत राहायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये घालायची आहे हळद. तर मसाला आता छान फ्राय झाला आहे. त्यानंतर हे अंडे घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर घट्ट भाजी पण आपण ही बनवू शकतो, पण मी आता मीडियम बनवणार आहे. तर जेवढं आवश्यक आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे आणि मस्त उकळी येऊन द्यायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मी कोथिंबीर पण थोडी वरून घातलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण ही भाजी बनवून पहा. तर इथं माझी अंडा करी बनवून झालेली आहे. तर हिरव्या वाटणातली खरंच खूप छान लागते आणि तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आता फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत, तर ते झाल्यानंतर आम्ही जेवण करणार आहे. तर चला मग नंतर भेटूया. मित्रांनो, आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे आणि आमचा झालेला आहे चहाचा टाईम. त्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. तर चला आता चहा बनवून घेते. तर दुपारचे भांडे पण राहिले घासायचे, तर म्हटलं चहा वगैरे झाल्यानंतर सगळे भांडे एकदाच घासावे. तर आम्हाला ब्लॅक चहा प्यायची सवय आहे, दुधाचा चहा आम्हाला जास्त काही आवडत नाही आणि दुधाचा चहा पिला तर मला पित्ताचा त्रास आहे, त्याच्यामुळे माझं डोकं वगैरे खूप दुखतं. तर पहिल्यापासून मी हा ब्लॅक चहाच पिते आणि आमच्या घरामध्ये सगळ्यांना तो आवडतो. मिस्टरांनी टोस्ट आणि बटर आणले ते, तर आता तेच खाणार आहे. ते खूप छान, मला टोस्ट खूप आवडतात, याची टेस्ट पण खूप छान असते. तर संध्याकाळ झाली की शौर्याला तर पहिल्यांदा चहाची आठवण होते. हे बघा आलाच चहा प्यायला कसं आलंय. तर आता चहा वगैरे होतोय, तोपर्यंत इथं बघा शौर्याचं काय चाललंय. तर आता चहा वगैरे होईल, मग त्याच्यानंतर चहा पिणार आहे आणि त्याच्याबरोबर टोस्ट आणि बटर खाणार आहे. तर आज बिस्किटला आहे सुट्टी. तर हे बघा शौर्याचं काय चाललंय.
ईशाने दुपारी काय केलं, जेवताना जो चमचा त्याच्या तोंडामध्ये घातला त्याच्यावरच लात दिली आणि त्याच्यामुळे त्याची जी प्लेट होती ती त्याच्या अंगावर सांडवून घेतली. त्याच्यामुळे मग त्याचे कपडे बदललेत. आता त्याला आलेले आहेत झोप. आता रात्र झाली की ह्याची झोप चालू होईल. तर शौला बघा काय आणलंय, काय आणलंय ते बघू.
कॅन्डीच्या मग कॅन्डीच्या ते खाऊन झालं ना मग हे घाला बांधते.
काय
हे असं
आजकालचा काहीतरी वेगळाच खाऊ आहे. काय याच्यामध्ये?
जेली.
एक खाल्ली बाई तू.
हा.
आणि खाऊ घेण्यासाठी काहीही बनवतात. ते बघा जेली, स्टिकवाली जेली अशीच लागते ना दर.
हा.
अरे बघा जेली, काय यांना जेली आवडते काय माहिती.
नंतर घालान मी.
मला वाटलं होतं काहीतरी चॉकलेट वगैरे असेल, पण याच्यामध्ये जेली आहे 5. आमच्या शौर्याचं दप्तर काल धुतलंय मी, तर त्याला स्कूलला जाण्यासाठी पाहिजे होतं. तर दिवाळीमध्ये खूप सारा पसारा काढलाय, त्याच्यामध्ये गेलं होतं, त्याच्यामुळे हे घाण झालतं. मग धुवून ठेवलंय मी आता. म्हणजे आता स्कूलला जायला त्याला ह्याच्यामध्ये पाटी, डब्बा आणि पाण्याची बॉटल ठेवता येईल, है ना बाबू?
हा.
जरा क्लासला गेलेली आहे ती, थोड्या वेळामध्ये येईनच. मग ती आल्यानंतर ती पण त्याच्याबरोबर थोडंसं काहीतरी खाईन.
1 2 3 1 1 2 4 5.
तर चला बघूया आपला चहा झालेला आहे का. तर फायनली तर चहा झालेला आहे. आता पटकन चहा आणि काहीतरी खातो. तर शौर्याने मी चहा बटर खातोय ना बाळा.
हा.
तर शौर्याचं तोंड बघा, त्याला आता झोप आली. आता एवढं खाऊन झालं की झोप नाही ना बाबू?
हा.
काय होत आली की त्याला झोप येते, दुपारचं नाही झोपत. तर या सगळ्यांनी चहा प्यायला.
या सगळ्यांच्या पिला.
दीदी कुठे आपली?
ती कोलवानी आपला
स्कूलमध्ये नाही, ट्युशनला.
आपली ट्युशनला. हा.
दीदी आल्यावर मग खाईन आहे ना.
तेच तेवढंच करणार, जास्त करायला नको. तू पण कर, पण टाइमपास कर. मम्मा.
तर ही आमची पहिली गोल्डी आहे जी मोठी दिसतीये, आणि हे छोटा एक फिश आणलेला आहे त्याच्या जोडीला.
मम्मा कुठं जाऊ?
तर आता संध्याकाळचे 9 वाजलेले आहे आणि शौर्य बघ आता झोपेतून उठलाय. आता त्याची दुपारची झोप आत्ता झालेली आहे. तर ही स्वराची फ्रेंड ईशानी, त्यानंतर ही आहे ईश्वरी.
आणि स्वराचं आता होमवर्क झालेला आहे आणि त्यांचं चाललेलं आहे चार चिठ्ठ्या खेळायचं. तर लहानपणी हेच खेळ जास्त चालतात, आपण पण लहानपणी हेच खेळायचो. तर इथं आहे नवीन आणलेला fish pot. तर पहिला जो पॉट होता तो थोडासा तुटला होता, त्यामुळं हा नवीन आणलाय. आणि स्टार्टिंगला 3 फिश आणले होते, तर त्यातले 2 एक्सपायर झालते आणि हा एक जो गोल्डन कलरचा आहे मोठा, तर तोच राहिला होता.
खाली बसूया वरती. थांब करते हात.
आता अजून एक त्याच्यासोबत एक फिश आणलेला आहे.
मी पण मदत करते.
हो, तुझ्या फिशचं नाव काय आहे नवीन फिशचं?
शोल्डी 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 हे नाव आहे.
इकडं बघ,
तिकडे गेला
हे नाव आहे शोल्डी.
शोल्डी
असं नको,
हा,
का शौरी?
असं नको, आडवीला.
शोल्डी शोल्डी
तर शौर्याने नवीन फिशचं नाव शोल्डी ठेवलंय.
नाही, शोल्डी माझ्या शोल्डी गोल्डी.
इथं बसणार आहे, आधीच सांगते. चला इथं दाखल.
ते गोल्डन कलरचा जो फिश आहे तो पहिला शौर्याने त्याचं नाव गोल्डी ठेवलंय आणि छोटा जो फिश आहे त्याचं नाव शोल्डी ठेवलंय.
ते दे ना मला.
मम्मा काय
एवढे कुठे गेली? अरे उलटी
तर
ईशात लावलं अजून.
जेव्हा फिशला जेवण द्यायचं असतं तेव्हा मग शौर्य देतो है ना बाळा?
उघडायचं नाही. ईश्वरीने ते तीन चुकवलंय,
फिशला जेवण कोण देतं आपल्या?
मी
ते नाव तीन वेळा चुकवलंय.
तो आठवणीने त्याला बरोबर आठवण होती फिशला जेवण द्यायची.
आता
इथं बघा यांच्या 4 चिठ्ठ्या चालू झाल्यात. आता ह्या काही शौर्याला घेणार नाही आणि मग शौर्य ह्यांना फटके देणार.
काय
तुला नाही ना खेळायला घेत बाळा हे?
नाही
नाही घेणार, जा तिकडं.
कारण आमच्या शौर्याला ह्यांच्यापेक्षा जास्त वाचायला येतं, त्याच्यामुळे त्याला कोण घेतच नाही.
मी गोली बघून नाही जाणार मा.
नको देऊ.
तर शौर्याला वाचता येत नाही अजून, त्याच्यामुळे त्याला कोण खेळायला घेत नाही.
माझ्या घरातून गोली
पण त्याला असं वाटतं की मला पण घ्यावं.
बघ
आता या फिश पासून आमचं शौर्य काय बाजूला जाणारच नाही. तर चला मग स्वयंपाक झालेला आहे, अर्धा बाकी आहे.
लास्टला तुझं नाव आहे ना.
तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला माझा आजचा व्लॉग आवडला असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
कधी घ्या.